नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे वांग्याचं भरीत. इथं मी वांग मोठं घेतलेलं आहे, त्याची सगळी साल काढून घेतलेली आणि छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेते कढईमध्ये आणि ही वांगी टाकून घेते. एक दोन मिनटं झाकून ठेवते. आता ह्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेते. पुन्हा एकदा आणि पाच मिनटं झाकून ठेवते. आता पाच मिनटं झाले, वांगे चांगले मऊ असं झाले. आता ह्या मॅशरने मी मॅश करून घेते. आणि एक एक भर मिनटंभर ठेवून घेते. आता हे झालेलं आहे, काढून घेते. आता इथे तीच कढई ठेवलेली मी, त्याच्यात दोन चमचे तेल ओतून घेतलं आणि आता हे शेंगदाणे त्याच्यात टाकून घेते. तर शेंगदाणे तळून झालेले आहेत, ते पण मी ह्याच प्लेटमध्ये काढून घेते. आता कढईतलं तेल कमी करून घेतलंय मी. आता ह्याच्यात जिरे टाकून घेते.
आणि बारीक चिरून घेतलेला लसूण. लसूण दोन तीन मिनटं असं परतून घेतला लसणाचा वास सुटेपर्यंत. आता ह्याच्यामध्ये ही मिरची टाकून घेते. ही तिखट नाही आहे मिरची आणि ही तिखटावाली मिरची. आता हे चांगलं परतून घेते. आता ही भाजून घेतलेली मिरची पण मी ह्याच्यातच टाकून घेते. चांगलं खरपूस असं सगळं भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं ताटामध्ये काढून घेतले. आता ह्याच्यात कांदा टाकून घेते, कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेते. थोडंसं मीठ, आधी पण मी मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मिक्स करून घेतले. अशा प्रकारे आपलं भरीत तयार. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.